राम राम मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉग मध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे ते सगळ्यात भारी होणार आहे. ए, तू माझी क्लिप करायला लावली सर डोक्याला.
माय राम राम मंडळी, कशी वाटला माझी लुक?
हा, माझी नाही, माझं लुक असतंय.
माझा माझा लुक कसा वाटला?
एक सांगू का, ह्याचं मराठी ग्रामर लय कच्चं आहे बरं का, आणि रोज बोलताना पण लय घाण मराठी बोलतोय हे, लय म्हणजे का लय घाण बोलतो मराठी.
नाही हो मंडळी, तुम्हाला कसं वाटला सांगा बरं ब्लॉग मध्ये, कमेंट मध्ये.
हा तर असो, तर आजचा जो व्हिडिओ आहे ना लय भारी होणार आहेत. आणि मास्टर कसा बसलाय बघा तुम्ही. आणि नाईन्टी दिवसाचं मी कम्प्लीट चॅलेंज घेतलंय आणि एक्याण्णव एक्याण्णव दिवशी जर नाही ना तुम्ही मोबाईल दिला तर मग पुन्हा तुम्ही बघून घ्या काय हाल होतील ते. हा नीट सांगायलो, कळतंय का?
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या. खत्म.
<laughs> ही हाल होतील बघा. हा तर चला, आणि मेन गोष्ट म्हणजे ना आज इथली घाण अवस्था होणार आहे, कारण की आता हळद चल चल दाखवते काय काय करणार आहे ते. तर आता जे आहे ना पिठलं बनवणार होत आम्ही, ज्याच्या तोंडाला लावायचं त्याच्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे. तर चला, आणि त्यानंतर थोडंसं बेसन पीठ लागणार आहे. बेसन पीठ is बहुत important in this video. आणि आता हे झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं थोडंसं पाणी.
आता लेकरू बसवलं नाही म्हणल्यावर मग पटकन करणार.
जय कसं वाटल रे? जयला हे सगळं तोंडाला लावायचे आणि कानाला पण बोलून घेतले.
गुबल्या गुबल्या ए गुबल्या गुबल्या ए गुबल्या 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 ए गुबल्या गुबल्या.
तर कुणा कुणाला कळाला हे व्हिडिओ कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा, आणि जर नसेल कळाला तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला सगळं व्हिडिओ कळून जाईल. चला.
आ म्हणले साडी घातला बरं बघा,
<laughs> हम्म डोकन पदर घे, हा डोकन पदर घे की.
आपला जय काकूचा रोल आहे बर.
तर काना आलाय आमच्या घरी व्हिडिओ करण्यासाठी. ते बबलीला, ए काना काय झालं? हम्म काय झालं नाही, येड आहे ती.
ए बोचऱ्या
चल चल. ए बुवा कसं म्हणायला रे, तुझ्यापेक्षा जास्त दात आहेत त्याला, चार चार दात आहेत. हे बघ खाली दोन आहेत, इथं वर दोन दात आहेत. हा असे असले तसले समजू नको मला.
सशावानी का
हा मला बी चार दात आहेत, चार दातच आहे मी. हम्म आता आमच्या काना आता तयार झालाय व्हिडिओ करण्यासाठी. आणि व्हिडिओ करायचं म्हटलं का लय सायलेंट राहतो बरं का आमच्या काना, नाही तर असं लय रडतोय. आणि रिंग लाईट बघा, रिंग लाईट कडेच बघायला, कारण गेल्या व्हिडिओ काढायला लय आवडतोय. हाय का ना काना? हम्म थोडस त्याचं दुखायला त्याच्यामुळे त्यांना जास्त ह्याच म्हणजे बोलत नाहीये, नाही तर लय बोलते आमचा काना. चला घ्या व्हिडिओ. चाल.
धर.
बसणार नाही का ती?
ए काय झालं रे? आ हो लोलू येलय आमच्या कानाला. ई. आय, लय घाण वाटते.
ठेव तिथे, ठेव तिथे, तिथे ठेव.
असं ठेवू ना?
नाही नाही तसं नाही, तसंच ठेव सरळच.
हा असंच ठेवू का?
हां ठेव.
हा
हां अगं ती वाळून जाईल, त्याला बसू दे, बसव ना तिथं. तुझं प्रिपरेशन उठ रे,
हा झालं. हा माझं झालं प्रिपरेशन.
माय माळ तर किती क्यूट आहे ग माय, नकट्या नाकाचं, डेरेवरी नाकाचं, टकलेला बी कसलं.
थांब रे. हा तिथूनच जा, तिथूनच जा. बकुळा वहिनी मागचं थोडस किंचित, बस. ऍक्शन.
बकुळा वहिनी, ओ बकुळा वहिनी, माई नकट डेरेवरी नाकाचं कुणाचं आहे की माय, कसलं भारी वाटेल.
ए कोणाचा
काय केलेली माई माझी बबुली?
झाला शांत.
हो
इथं बसव आणि याला याला काहीतरी हातात दे.
गे मी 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 मी.
ते काय चावी तिच्या
हातात गमी दे त्याला, गमी.
काय घ्यायचं बघा त्याला, काय द्यायची ते चपाती.
बता आपण बोर जाऊ, हा ड्रन ड्रन जायचं आपल्याला.
काय खेळायचं होय का माऊ सोबत?
काय मोबाईल का ना?
खेळायचं
जय मामा जय.
खेळ तिच्यासोबत, फक्त तिला उचलायचं नाही, तुला आधी सांगायला.
आलं आलं.
हा मी नाही बाबा सांगाय तर आली असेल बाहेरून कुठून तरी फिरून.
शंटन कुत्र जर भारी आणलोय सकाळी, शंटन कुत्र लय भारी आणले.
बघू. अरे कसली ओली झाली आहे, कुठे गेली होतीस का? आ माझी बबली.
बाहेरून आली नारी तुम्ही.
अरे गाण वाज मारली अशी करते म्हणून मला तिला ना आता मला लय राग आला. ही दुसरी वेळ तिची नालूतून यायची. थांब दाखवते. आई दिसायला बी गेले हो का?
गटरीतून आलेले आहे तरी मित्रांनो.
हा तो का तिकीट आणू सगळे अंगाचा खिसे आले. तिला धु, तिला धुवून जा,
मास्तर तुम्ही बी धुवा तुम्ही.
आंघोळच घालावं लागते हिला.
जा तिला धुवून ये पटकन.
चला लाईट गेले तोपर्यंत हिला आंघोळ घालूयात.
लाईट येऊ.
रडे रडे.
ही सगळी घाण होऊन आली वक्ती जर. आमची बबली जी आहे ना आंघोळ करताना थोडीशी पळून जाते, म्हणजे जात नाही कधी पळून, पण आम्हाला वाटते की असं आंघोळ करताना पळून जाईल आणि आणि आणखीन दुसरीकडे कुठे जाऊन थांबल, त्याच्यामुळे आम्ही तिला थोडंसं असं बांधतो आणि मग पुन्हा तिला आंघोळ घ्यायला घेतो. तर बघा तिला आंघोळ कशी घालतो आम्ही. तिची फिक्स जागा आहे आंघोळीची, तिला कळाले आता आम्ही तिला आंघोळ घालणार आहोत म्हणून. तर बघ ही कशी करते, नाही म्हणते आंघोळ करायची. ए मग कशाला कशाला फिरून येतेस? आमच्या बबलीचा सेपरेटली शॅम्पू आहे आणि ह्या शॅम्पूने आम्ही तिला आंघोळ घालतो दरवेळेस. तर आणि तिची आंघोळ घालताना मेन गोष्ट म्हणजे तिची आंघोळ घालताना पण आम्ही तिला ना अगोदर अशी शेपटी करून आंघोळ घालतो, म्हणजे तिला भीव वाटणार नाही.
भेव वाटणार नाही, भीती वाटणार नाही.
मग बरोबर आहे की. आणि तिला अशी करते, ए थांब का.
मग मग कशाला जातेस तू फिरायला बाहेर? हा तुला म्हणलं होतं ना जाऊ नको म्हणून कुणीकडे.
ते माऊ कसं आंघोळ घालायला माऊला आंघोळ घालायला.
गप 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 बर नाही. हा हा उभार उभार इथं उभार. लय गरम लागायले. अगं मला सोड ना. सोड सोड. झालं झालं का बाई माझ्या बबलीची आंघोळ?
आपली सेमी कशी
हो हा आंघोळ झाली बाई बबलीची, बबलीची आंघोळ झाली.
बूम जायचं तिला बूमने.
हो बबलीला भूल नो नको.
हा हा बू जे
ह्याला घे, ह्याला घाला आंघोळ, ह्याला घाला.
दे ना मला मग बूम जायचं.
आणि अशा प्रकारे आमच्या बबलीची आंघोळ झालेली आहे.
हे कसं म्हणाले तिला, चल बूम बूम बूम.
हो नाही नाही आता नाही, आता नाही घालत का बाई माझी बबलीला आंघोळ.
ते लाडकं तिकडं हे करायला तर ह्याला किती हे व्हायला बघा ना.
बस झालं का बाई? हो हो. आमची लाईट पण आलेली आहे आणि लाईट जोपर्यंत येत नव्हती तोपर्यंत मस्त मस्तपैकी इथं पबजी खेळू लागला होता.
अरे यार, तू तेरा लिखता नहीं क्या?
मास्तर विलास बँक कोणत्या रस्त्याला?
ओई काय आणलंय दुर्गाताईने? कॅडबरी आणली माझ्यासाठी आणलं.
कुठं पत्ता काय सांगितलं त्यांना?
Thank you. बात पे कुछ तो दो शब्द बोलो मास्टर जी.
थांब जरा, नंतर बोल. ते काय लाईट बिना लाईटचं कशाला शूट गेली सोनी?
मी बिना लाईटच घेतलं आतापर्यंत सगळं.
क्वालिटी येत नाही त्या व्हिडिओला.
हा चला चला चला.
हा, मोठ्याने बोल की डायलॉग.
हा ते पोरग बी खराब.
हम्म, हम्म.
ऍक्शन.
माय बकुळा वहिनीनं गोर व्हायचं लेप बनवून ठेवलाय काय की, लावून तर बघते माय. आणखीन थोडे लावते, लयच गोर होते मग मी बकुळा वहिनी सारखं.
ठीक.
हम्म, तुला लावायचंय?
लावू नको लावू नको म्हणायला ती.
आधी डायलॉग बोल पटकन, बोल ना सोने.
कसं करायला आवाज आहे काकू?
आले आले डायलॉग हा तिकडं मधीच आहे, हा इथं घ्यायचा नाही.
असं आहे का?
ऍक्शन.
आवाज आहे काकू, हे काय करायला हो तुम्ही?
अहो तुम्ही बनवलेला लेप तोंडाला लावायला लागले हळदीचा,
आवाज आहे काकू, ती लेप नाही हो, लेकराचं गु आहे.
पुसून तिथं ठेवला होता मी.
हं.
ऍक्शन.
आवाज आहे काकू, ती हा डबल घ्या, एक लास्ट आहे. हा.
ठीक आहे थांब,
हं.
मेमरी फुल.
आवाज आहे काकू, हे ले-
वन मोर. तिथं काहीतरी कर थोडस. बकुळा वहिनी
हा आले आले,
बसा बसा तिथं आले. ऍक्शन. बकुळा वहिनी, बकुळा वहिनी.
हा आले आले, बसा तोपर्यंत.
माय काना किती गोड आहे ग माय. ओके.
आणि आंघोळ झाल्यानंतर आमची बबली अशी दिसते. कशी दिसते हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि पाहत राहा माझे कंटिन्यू व्हिडिओ. आहे का नाही बबली? हा, आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका तुम्ही. तोपर्यंत tata bye bye, miss you, bye bye.